गराडेच्या पुण्यनगरीमध्ये आत्ताच पाऊल ठेवलेलं आहे. या गराडे पंचक्रोशीच्या वतीनं बापूंचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. अरे कोण आला रे, कोण आला, शिवसेनेचा वाघ आला. या ठिकाणी कार्यसम्राट आमदार यांचं गराडे व पंचक्रोशीच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी बापूंना विनंती आहे की बापूंनी पहिले गणपती बाप्पाचं दर्शन घ्यावं, त्याचप्रमाणे नवखंडनाथाचं दर्शन करून त्याचप्रमाणे या गराडे गावाला, या पुरंदरच्या पश्चिम पट्ट्याला एक वेगळ्या प्रकारची दिशा देणारे, एका वेगळ्या उंचीवर नेणारं.
कार्यक्षम आमदार, जलसंधारण जलसंपदा माजी राज्यमंत्री तथा पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार म्हणून ज्याची पुरंदर तालुक्याची ओळख असे.
आज कापटे वस्ती असेल, अजित गारे ते मयूर गारे यांच्या पोल्ट्रीपर्यंत पस्तीस लाख रुपयाचं कॉन्क्रीटचं काम पूर्ण केलं व स्वखर्चात तिथे वस्तीसाठी एक लाख रुपयाचा आपण हायमास्ट दिला. आज तरडेवाडीला विधानसभेच्या वेळेस मी बापूचा प्रचार करत असताना तरडेवाडी ग्रामस्थांनी माझ्याजवळ रस्त्याची मागणी केली. मी तेव्हा तरडेवाडी ग्रामस्थांना व युवकांना मी आश्वासन दिलं की बाबांनो, पुढच्या इलेक्शनला ज्यावेळेस तुम्ही.
पुरंदर तालुका पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने त्या कार्यक्रमासाठी आदरणीय व्यासपीठ आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार बापू, आज या ठिकाणी मला फार आनंद होतोय की गेल्या तीस वर्षापूर्वी तीस वर्षापूर्वी आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे या भावनेने प्रेरित होऊन त्या काळी दादा दादा आमदार असताना आणि दादांच्या पाठीमागे लागून जी कामं करून घेतली, मधल्या काळामध्ये राजकारणापासून मी बाजूला गेलो, पण जेव्हा आमच्या टाक्याचं बंधाऱ्याचं काम चालू होतं त्यावेळेला ही सगळी तरुण मुलं त्यांनी मला विचारलं की काका, आपल्याला जर हे काम करायचं असेल तर आपल्याकडे बापूंकडे जावं लागेल. मी म्हणलं बिनधास्त जा, कामासाठी ज्यांच्याकडनं काम होईल त्यांच्यापर्यंत आपण गेलं पाहिजे. त्या गावाचा विकास केला तरच लोक आपल्या पाठीमागे राहतील. आज त्यांनी टाक्याचं धोरण बापूंच्या सहकार्याने आमच्या वाडीतील या तरुणांनी पूर्ण केलं. तीस वर्षापूर्वी वाडीला लाईट नव्हती, बरीच कामं होती आणि तेव्हा जी ज्योत पेटवली होती, तरुणांमध्ये जी आग होती ती आग आज पुन्हा एकदा विशाल वाडीच्या स्वरूपात पाहतोय. ओके, आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेला त्यांना आपल्याला विजयी करायचं आहे. आपल्याला सात तारखेला आपलं मतदान आहे. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती करेन, आपल्या सर्व माता भगिनींना, ग्रामस्थांना समजावून सांगायचं की आधी मतपत्रिका असणार आहे, मतपेटी असणार आहे. ओके, मग मशीन, त्या मशीनवर एकाच मशीनवर वरती जिल्हा परिषद, खाली पंचायत समिती असे आपले उमेदवार असणार आहे. आपल्याला सुप्रियाताई रावडे आणि ज्योतिताई झेंडे यांना धनुष्यबाणाच्या चिन्हामुळे बटन दाबून आपल्याला त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे. पुन्हा एकदा या ठिकाणी घोषित करतो की निवडणुकांच्या साक्षी आज विजय बापू शिवतारे यांचं काम पाहून आणि विशाल नलावडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची तळमळ पाहून मी या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. धन्यवाद.
सन्माननीय काकासाहेब रावडे यांचा शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश होतोय. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं सहर्ष स्वागत करायचंय. गराडे गावचे माजी सरपंच यांचं.
पावन झालेल्या पुरंदरच्या मातीत महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री, पुरंदरचे लोकप्रिय आमदार, त्यांना माझा मानाचा मुजरा. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर, त्यांचंही सहर्ष असं स्वागत. आपल्या आवडत्या नेत्या ममताताई शिवतारे लांडे त्यांचंही सहर्ष असं स्वागत. आणि माझ्या माता भगिनी, तुम्ही सर्वजण खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल तुमचंही मनापासून सहर्ष असं स्वागत. आपल्या जिल्हा परिषद गटाला ज्योतिताई झेंडे आणि पंचायत समितीला सुप्रियाताई रावडे. आपल्या सर्वांची निशाणी आहे धनुष्यबाण. धनुष्यबाण बटनासमोरील चिन्ह दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमची सर्वांची आभारी आहे.
धन्यवाद सुप्रियाताई. यानंतर जिल्हा परिषदच्या अधिकृत उमेदवार सौ ज्योतिताई राजाराम झेंडे या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय विजयबापू शिवतारे यांच्या प्रे यांच्या आशीर्वादाने आणि दोन हजार सतराला जसं माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवला आणि त्या विश्वासाला पात्र ठरून परत एकदा मला तुम्ही सर्वांनी संधी दिली त्याबद्दल मी तुमचा सगळ्यांना सगळ्यांची आभारी आहे. आज या ठिकाणी दोन हजार सव्वीसच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. दोन हजार दोन हजार सव्वीस सात फेब्रुवारीला मतदान होणार आहे. त्या मतदानात जिल्हा परिषदसाठी ज्योतिताई झेंडे आणि पंचायत समितीसाठी आपल्या सुप्रियाताई रावडे ह्या दोघे जणी आपल्या बापूंचे छोटे छोटे हात आहेत आणि हात बळकट करण्यासाठी आज माझ्या दिवे गराडे गावातील जे माझ्या महिला भगिनी आणि सर्व ग्रामस्थ यांच्या आशीर्वादाची मला फार गरज आहे आणि ते आशीर्वाद तुम्ही देणारच आहात, ते समोर आपण दिसताच आहे. आज मला जिल्हा परिषदच्या माध्यमातून जे काम करण्याची संधी मिळाली आणि त्यांनी काम केलं. जेव्हा मी बापू दोन हजार सतराला मला तुम्ही निवडणुकीला उभा केलं आणि मला प्रत्येक वाडीवाडीवर आणि वस्ती वस्तीवर विचारलं की ताई पहिला माझ्या मठवाडीचा रस्ता झाला पाहिजे, ताई माझा सफरे वस्तीवरला रस्ता झाला पाहिजे, ताई माझा रावडीवाडीवरला वस्ता रस्ता झाला पाहिजे. म्हणजे प्रत्येक रस्ता असो किंवा जलसंधारणाची कामं असो किंवा वैयक्तिक योजनेचा लाभ असो, मी तर मला सांगायचं आहे की आज आपल्या गराडे गावात पस्तीस आपल्या बापूंच्या माध्यमातून आणि आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि आता उपमुख्य उपमुख्यमंत्री आहेत एकनाथभाई शिंदे यांच्या आशीर्वादाने आपल्या गराडे गावात पस्तीस लाखाचा पस्तीस कोटीचा निधी मिळाला. मला तर वाटत नाही की आपल्या पुरंदर तालुक्यात गराडे इतका निधी कुठल्याच गावाला मिळाला. तर मला एवढंच सांगायचं आहे की आज जिल्हा परिषदची निवडणूक दोन हजार सातला सव्वीस फेब्रुवारीला सातला आहे, तरी बाकीचं मला माहीत नाही, पण माझ्या महिला भगिनी बापूंचं नेहमी सांगणं असतं की माझ्या बहिणी लाडक्या बहिणीचा मला नेहमी आशीर्वाद असतो. तशाच बापू सर्व लाडक्या बहिणी आमच्याही पाठीशी आहेत. मी राव गराड्यात बापू चांबडीत प्रचार करत होते तेव्हा मला गराड्याच्या माझ्या बहिणी लाडक्या बहिणीचा फोन यायचा की ताई तू गराड्यात कधी येतेस. म्हणजे बापू मला तेवढाच प्रतिसाद दोन हजार सतराला होता, तसाच मला दिवे गराडे घाटात टेकवडीपासून ते दरवारवडीपर्यंत अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला.
असाच प्रतिसाद माझ्या पाठीशी ठेवा आणि मला तुमचं परत एकदा काम करण्याची संधी द्या. मी त्या त्या संधीचं सोनं करीन आणि परत एकदा तुम्हाला विनंती करते की ज्योतिताई झेंडे आणि सुप्रियाताई रावडे हे बापूंचे दोन हात बळकट करा आणि धनुष्यबाणाचं पुढील बटन दाबून ह्या दोन्ही लाडक्या बहिणींना विजयी करा. आपल्या गराडे गटावर परत एकदा भगवा फडकवा आणि भगवा फडकवा एवढ्याच बोलते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. यानंतर गराडे गावचे माजी सरपंच सन्माननीय काकासाहेब रावडे या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील.
आज या ठिकाणी पुरंदर तालुका पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या कार्यक्रमासाठी आदरणीय व्यासपीठ आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार बापू, आज या ठिकाणी मला फार आनंद होतोय की गेले तीस वर्षापूर्वी तीस वर्षापूर्वी आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे या भावनेने प्रेरित होऊन त्या काळी दादा जाधवराव आमदार असताना आम्ही दादांच्या पाठीमागे लागून जी कामं करून घेतली. मधल्या काळामध्ये राजकारणापासून मी बाजूला गेलो, पण जेव्हा आमचं टाक्याचं बंधाऱ्याचं काम चालू होतं त्यावेळेला ही सगळी तरुण मुलं त्यांनी मला विचारलं की काका, आपल्याला जर हे काम करायचं असेल तर आपल्याकडे बापूंकडे जावं लागेल. मी म्हणलं बिनधास्त जा, कामासाठी ज्यांच्याकडनं काम होईल त्यांच्यापर्यंत आपण गेलं पाहिजे. या गावचा विकास केला तरच लोक आपल्या पाठीमागे राहतील. आज त्यांनी टाक्याचं धरण बापूंच्या सहकार्याने आमच्या वाडीतील या तरुण मंडळींनी पूर्ण केलं. तीस वर्षापूर्वी वाडीला लाईट नव्हती, बरीच कामं होती आणि तेव्हा जी ज्योत पेटवली होती, तरुणांमध्ये जी आग होती, ती आग मी आज पुन्हा एकदा विशाल रावडेच्या स्वरूपात पाहतोय. ओके, आज आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेला त्यांना आपल्याला विजयी करायचंय. आपल्याला सात तारखेला आपलं मतदान आहे. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी विनंती करीन, आपल्या सर्व माता भगिनींना, ग्रामस्थांना समजावून सांगायचं आहे की जी मतपत्रिका असणार आहे, मतपेटी असणार आहे, ओके, मशीन, त्या मशीनवर एकाच मशीनवर वरती जिल्हा परिषद आणि खाली पंचायत समिती असे आपले उमेदवार असणार आहे. आपल्याला सुप्रियाताई रावडे आणि ज्योतिताई झेंडे यांना धनुष्यबाणाच्या चिन्हापुढे बटन दाबून आपल्याला त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे. पुन्हा एकदा मी या ठिकाणी घोषित करतो की नवखंडे नाथाच्या साक्षीने आज विजय बाप्पू शिवतारे यांचं काम पाहून आणि विशाल रावडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची तळमळ पाहून मी या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. धन्यवाद.
तरुण आणि आशीर्वाद घेऊन आता मी आपल्या समोर आलोय. गराडे आणि पंचक्रोशीमध्ये किती कामं झाली त्याची लिस्ट मला समोर दिली होती, सोळा कोटी वगैरे वगैरे. कधी कोटी हा आकडा कुठच्याही ग्रामपंचायतने मी आमदार होण्याच्या अगोदर कधीच पाहिला नव्हता आणि तालुक्याने मोठे आकडे कधी पाहिले नव्हते. मी आता भाषणात सांगणारच आहे, परंतु आज माझ्या संपूर्ण उपस्थित मला मनापासून आनंद वाटतो की एवढ्या मोठ्या संख्येने साडेनऊ वाजता माझ्या माता भगिनी इथे आहे, बंधू आहे. जिल्हा परिषद निवडणुका दोन हजार सव्वीस आणि पंचायत समिती निवडणुका दोन हजार सव्वीस या निवडणुकीच्या दरम्यान आमच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ ज्योतिताई राजाराम झेंडे आणि त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या आमच्या उमेदवार सुप्रियाताई विशाल रावडे या दोन्ही भगिनींच्या नावासमोरील धनुष्यबाणाची चिन्हाची बटणं दाबून प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करा ही विनंती करण्यासाठी आज मी इथे आलो. काल मला एका पत्रकाराने विचारलं, माझी इंटरव्ह्यू झाली, कदाचित आपल्यापर्यंत ती पोहोचली असेल, आणि मला त्यांनी विचारलं की बापू, जिल्हा परिषद आणि तालुका पंचायतच्या निवडणुका जिंकण्यासाठी आपली स्ट्रॅटेजी काय, म्हणजे व्यूहरचना काय? मी त्याला उत्तर दिलं, आमची व्यूहरचना एकच आणि ती चोवीस तास बारा महिने चालू असते आणि ती म्हणजे पुरंदरच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, गरिबांचा विकास, ही आमची स्ट्रॅटेजी आणि ती निरंतर चालू असते पाच वर्ष. निवडणुका आल्या म्हणून नव्हे, निवडणुका आल्यानंतर लोक वेगवेगळ्या स्ट्रॅटेजी करतात. कोण आंबाबाईला घेऊन जातो, कोण साड्या वाटतो, कोण कुठे दर्शनाला घेऊन जातो, कोण घड्याळ वाटतं, पावसाळ्यात छत्र्या उगवतात तशी उगवणारे हे लोक. काय संबंध तुमचा मत मागायचा? राजू शेठ झेंडे गेले वीस वर्ष गोरगरिबांच्या सुखदुःखात बारीक सारीक गोष्टी कामामध्ये, कुठे कोण हॉस्पिटलला आहे, कुठे काय आहे, बारीक सारीक गोष्टी आठ वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत खपणारा लोकांसाठी कार्यकर्ता आणि ज्योतिताई देखील त्यांच्या मंडळी त्या देखील महिलांमध्ये तसंच काम करणारी आमची महिला. विशाल रावडे दोन हजार आठ नऊ पासून मी जसा इथे कामाला सुरुवात केली राजकारणाला आणि समाजकारणाला, तेव्हापासून माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारा हा तरुण, त्याच्या सौभाग्यवतीनं आपण एक संधी देतो.
इतरांचे उमेदवार बघा जरा, कोण कोणाची मुलगी आहे म्हणून द्या. सामाजिक काम काय आहे? समाजाप्रती तुम्ही काय केलं आतापर्यंत की तुम्हाला आम्ही मतं द्यायची? राजीव शेठ वीस वर्ष खपतोय, रावळे वीस वर्ष खपतोय लोकांसाठी. तुम्ही बेलसर माळशिरसला जा, ते विजयराव कोलते चाळीस वर्ष राजकारणात, लाल बत्तीची डोक्यावर बत्ती सतत, काही नाही करू शकले. आणि आता म्हणतात माझा मुलगा गौरव कोलते, त्याला मतं द्या. तिकडे नीरा कोळविरेला जा, तिथे दिगंबर दुर्गाडे, बारामतीचे हुजरे चाटू. आता म्हणतात माझ्या मुलीला काही संबंध नाही राजकारणाचा मुलीचा, का म्हणून आम्ही तुम्हाला मतं द्यावीत? या गावाने सुद्धा खूप राजकारणामध्ये महत्वाच्या भूमिका बजावल्या. पण आज तुम्हाला मी सांगतो, कुणीही यावं आणि उघडपणे चॅलेंज मी सांगतो की जेवढं काम दोन हजार चौदा नंतर विरोधी आमदार असताना सुद्धा मी पुरंदर उपसा पूर्ण केला, चारशे कोटी सरकारच्या बोकांडी बसून घेतले, म्हणून पुरंदर उपसा पैदा झाला. कदाचित तुम्ही माहेरवासिनी असाल, टेकवडीच्या असाल, पारगावच्या असाल, माळशिरसच्या असाल, मावडी पिंपरीच्या असाल, काय परिस्थिती होती दोन हजार अकरा पर्यंत. मी आमदार जरी झालो, मी योजना बाराला पूर्ण केली, तोपर्यंत आमच्या टेकवडी, माळशिरस, पिसर्वे या सगळ्या भागातल्या महिला महिला भगिनी सकाळी खालून दौंड यवत मारून पिकअप यायच्या आणि एका एका पिकअपमध्ये आणि ट्रॅक्टरमध्ये बसून मजुरी करायला खाली दौंडला आणि यवतला जायच्या. विकास कशाला म्हणतात? पुरंदर उपसा मी पूर्ण केला, सोळा सतरा हजार हेक्टर पर्यंत पाणी पोचलंय. ज्या गावामध्ये पिसर्व्यामध्ये यात्रेच्या वेळेस एप्रिल मेला पियाला सुद्धा यात्रेच्या वेळेस टँकर द्यावे लागायचे, त्या पिसर्व्यामध्ये विजय बापूंच्या प्रयत्नातून आज साडेतीन हजार एकर ऊस आहे. माळशिरसला चार हजार एकर ऊस आणि फळबागावर आहे, मावडी पिंपरीला तेच आहे, टेकवडीमध्ये तेच आहे. मुद्दाम कोणी नातेवाईक असतील तर या सगळ्या पुरंदर ऊसामुळे झालेल्या कल्याणाच्या गावामध्ये तुम्ही जा, शेतीच्या जीवावर एक एक दोन दोन कोटी रुपयाचे बंगले शेतकऱ्यांनी बांधले आहेत. याला विकास म्हणतात आणि याला काम म्हणतात. पन्नास वर्षात याच्या अगोदर आमच्याकडे राजकारण कशावर चालायचं? आम्ही एवढे एवढे टँकर दिले अख्ख्या पुरंदरमध्ये, पाचशे टँकर दिले पाण्याचे, दोनशे टँकर, कशावर विकास हे करायचं? आम्ही एवढ्या चारा छावण्या काढल्या आणि त्या चारा छावण्यामधून एवढी एवढी जनावरं पाळली आणि आम्ही पैसे खाल्ले, शेत सुद्धा खाल्लं.
कशावरून निवडणुका व्हायच्या? रोजगार हमीवर एवढे एवढे लोक आम्ही त्यांना रोजगार दिला. आज कशावर राजकारण चाललंय बंधू भगिनींनो? आज राजकारण चाललंय आंतरराष्ट्रीय विमानतळ पुरंदरमध्ये होत आहे. सव्वा लाख लोकांना, तरुणांना जे नोकऱ्या मिळणार आहेत, हजारो लोकांना, तरुणांना व्यवसायाच्या संधी मिळणार आहेत. ते मध्ये काही देऊ नकोस तू. हीच कामं वाचून दाखवू. मुख्य मागणी बोलतो ना नंतर शेवटी. याला विकास म्हणतात. सर्वांगीण पुरंदर तालुक्याचा विकास व्हावा आणि आमच्या शेतकऱ्यांच्या.